हॅलो, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण हेल्दी असं गव्हाच्या रव्यापासून लापशी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर इथे मी 2 वाट्या गव्हाचा रवा घेतलेला आहे, ड्रायफ्रूट्स घेतले, 1 वाटी लाल गूळ घेतला आहे, तूप लागणार आहे आणि वेलची पूड आणि जायफळ घेतलेला आहे. तर ही सगळी प्रिपरेशन आपण अगोदर करून घेतलेली आहे. तर 2 वाट्या मी गव्हाचा रवा घेतलेला आहे, जाडा भरडा. तर आता आपण सर्वात प्रथम इथे कुकर तापायला ठेवलेला आहे. कुकर तापल्यानंतर आपण त्यामध्ये साजूक तूप टाकणार आहोत. तर साजूक तुपातली आज सुटसुटीत अशी चविष्ट हेल्दी आपण गव्हाची लापशी बघणार आहोत. तर हे बघा, इथे मी साजूक तूप टाकलेलं आहे. 2 चमचे साजूक तूप टाकायचे. साजूक तूप तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. इथे मी 2 चमचे घेतलेले आहेत मोठे. तर तूप तापल्यानंतर आपण जो गव्हाचा रवा आहे तो आपण त्याच्यामध्ये भाजून घेणार आहोत. तर हे बघा, तो खूप हेल्दी असते. काही ठिकाणी दलिया बोललं जातं, आपल्याकडे लापशी असं बोलतात. तर अशा पद्धतीने ती एकदम साजूक तुपामध्ये व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे लो फ्लेमवर. हाय फ्लेमवर नाही तर लो फ्लेमवर आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. ब्राऊन कलर आला पाहिजे, छान खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. तर खूप छान चविष्ट आणि मोकळी अशी बनते. वेट लॉससाठी खूप खूप फायदेशीर आहे. तर आता बघा, कलर थोडासा चेंज होत चाललेला आहे आणि मी अगदी लो फ्लेमवर तुपामध्ये व्यवस्थित भाजून घेतलेली आहे. तर आता आपण त्यामध्ये एक एक ॲड करणार आहोत. तर पहिले व्यवस्थित सगळीकडनं हलवून अशी भाजून घ्यायची आहे. तर लापशी खूप चविष्ट, लहान मुलांना तुम्ही असं टिफिनलाही देऊ शकता. पुन्हा काही ठिकाणी बघा यात्रेला वगैरे केली जाते. तर खूप फायदेशीर आहे शरीरासाठी आणि तुम्ही असं कधीही पाहिजे तेव्हा बनवून खाऊ शकता. तर इथे आता व्यवस्थित अशी मी भाजून घेतलेली आहे, तरी मी अधूनमधून हलवते आहे. लो फ्लेमवर भाजून घेतल्यानंतर ती अशी अगदी कलर चेंज होतो आणि छान अशी चविष्ट बनते. तर एकसारखा कलर येतो, सारखा अधूनमधून हलवून व्यवस्थित भाजून घ्यायची आहे ती. करताना कुठलीही घाई करायची नाही. आपण बोलतो ना, जो पदार्थ मनापासून करतो तो अगदी चविष्ट आणि रुचकर बनतो. तर आता व्यवस्थित मी भाजून घेतले. त्यामध्ये आता आपण ड्रायफ्रूट्स रोस्ट करून घेणार आहोत. तर इथे मी मनुके, काजू, बदाम, ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता इथे.
पिस्ता, चारोळे, बेदाणे काय तुम्हाला पाहिजे ते तुम्ही जे हवे ते तुम्ही तिथे ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. इथे मी काजू, बदाम, मनुके वगैरे घेतलेले आहेत आणि ते आता मी रोस्ट करून घेते त्यामध्येच. तर पहिल्यांदा मी गव्हाचा रवा भाजून घेतला, त्यानंतर मी पुन्हा त्यामध्ये मनुके, काजू, बदाम काप करून मी आता त्यामध्ये रोस्ट करून घेते, भाजून घेते व्यवस्थित. तर करताना कुठलीही घाई करायची नाही, व्यवस्थित असं शांततेने आपल्याला लो फ्लेमवर व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर आता इथे मी गूळ ॲड करत आहे. तर लाल गूळ घेतलेला आहे 1 वाटी. तुम्ही हवं तर अर्धी साखर, अर्धा रवा असंही घेऊ शकता किंवा तुम्ही गुळाऐवजी साखरेचाही यूज करू शकता. परंतु तर गुळाने खूप छान चविष्ट बनते आणि हेल्दी, गूळ हा हेल्दी असतो साखरेऐवजी, त्यामुळे तुम्ही इथे गुळाचाही वापर केला तर बेस्ट होईल. तर अशा पद्धतीने आहे. तर गूळसुद्धा आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे त्यामध्ये आणि नंतर आपण साईडला गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. तर गरम पाणी टाकताना आपण जेवढा लापशी करण्यासाठी गव्हाचा रवा घेतलेला आहे त्याच्या आपल्याला 3 पट पाणी घ्यायचं आहे. समजा आता मी 2 वाट्या गव्हाचा रवा घेतलेला आहे लापशीसाठी, तर मी इथे 6 वाट्या पाणी घातलेलं आहे. 6 वाट्या पाणी मी गरम करून घेतलेलं आहे. तर आपल्याला 3 पटीने पाणी घ्यायचं आहे, कारण गव्हाची लापशी ही हेल्दी असते आणि शिजायला वेळ लागतो, त्यामुळे आपण ही प्रेशर कुकरमध्ये करणार आहोत. आणि तसेच शिजल्यानंतर अगदी पोटाला त्रास होऊ नये किंवा लहान मुलांना देखील पोटात दुखू नये म्हणून आपण ती व्यवस्थित अशी शिजून घेतो, नाहीतर मग ती अशी कचकच वगैरे शिजली नाही तर मग पोटात दुखण्याची शक्यता असते. त्यामुळे इथे आपल्याला जेवढा तुम्ही रवा घेतला आहे त्याच्यात 3 पट पाणी घ्यायचे. तर तुम्ही तर अशा पद्धतीने गरम करून घेतलं आणि मी त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे पाणी. तर तुम्ही बघू शकता किती छान लालसर कलर आलेला आहे. तर आता इथे मी थोडंसं तूप टाकणार आहे वरतून, म्हणजे मोकळी अशी छान लापशी तयार होते. आणि सर्वात शेवटी आपल्याला वेलची पूड टाकायची आहे. तर वेलची पूड टाकल्याने खूप छान चव लागते, स्मेल तर खूप छान येतो. तर आता इथे मी एक छोटे 2 चमचे मी वेलची पूड टाकून घेतलेली आहे. आणि आता मी इथे जायफळ किसून घेते. तर जायफळाने वेगळीच चव येते, त्यामुळे जायफळ तुम्ही टाकून बघा आणि कशी झाली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तर आता इथे मी जायफळ वगैरे टाकून घेतलं आहे. आता मी थोडंसं तूप टाकणार आहे त्यामध्ये. तर वरतून आता मी पुन्हा 1 ते 1.5 चमचा तूप असं सोडलेलं आहे.
मग आता तूप टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा मिक्स करून व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि थोडंसं चिमूटभर मी मीठ टाकलेलं आहे. तर मिठाने गोड पदार्थाची चव दुप्पट होते, त्यामुळे अगदी थोडंसं मीठ टाकायचं आहे, अगदी नाही म्हणून. तर आता हे मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता मी इथे कुकरला झाकण लावून 7 ते 8 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. आपल्याला जास्त शिट्ट्या घ्यायच्या आहेत, त्यामुळे इथे जेवढा रवा घेतला त्याच्यात 3 पट पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला 7 ते 8 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर 7 ते 8 शिट्ट्या करून घेतल्यानंतरच आपल्याला कुकर थंड झाल्यावर उघडायचा आहे. म्हणजे लापशी छान शिजली जाते, मऊसूद अशी, पोटाला देखील त्रास होत नाही आणि मोकळी होते, कलर पण खूप छान येतो, चव पण छान लागते आणि लहान मुलांना देखील त्रास होत नाही. त्यामुळे इथे 7 ते 8 शिट्ट्या घ्यायच्यात. कुकर थंड झाल्यावरच आपल्याला उघडायचा आहे. तर आता इथे मी 7 ते 8 शिट्ट्या करून घेते. तर अशा पद्धतीने ही हेल्दी गव्हाची लापशी तुम्ही नाश्त्याला, ब्रेकफास्टला, सणासुदीलाही करू शकता आणि नक्की ट्राय करून बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. तर आता शिट्ट्या झाल्यानंतर मी कुकर थंड झाल्यानंतर उघडणार आहे. तर कुकर गरम गरम असतानाच उघडायचा नाही आहे, अगदी थंड होऊन द्यायचा आहे कुकर, तेव्हाच आपल्याला उघडायचा आहे. तर आता जवळपास इथे शिट्ट्या होत आलेल्या आहेत माझ्या. तर शिट्ट्या झाल्या आणि आता मी कुकर थंड झाल्यावर उघडलेला आहे. तर आपली लापशी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता खूप मोकळी अशी छान झालेली आहे, कलर पण खूप छान आलेला आहे लाल. आणि नक्की ट्राय करून बघा. तर thank you.